नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर सर्वात मोठी बातमी पण तो एव्हीएमचा विजय असं तुमच्या विरोधक बोलत आहेत सध्या काय भूमिका आहे विरोधक म्हणून आम्ही काय अपेक्षा ठेवावी शेवटी लोकसभेला असंच म्हटलं पाहिजे का ते बोलणं एकदम चुकीचं आहे लोकशाही मार्गाने आमच्या सगळ्यांचा विजय झालेला आहे शेवटी विजय पण पचवता आला पाहिजे रावाभव पण पचवता कदाचित विरोधकाला ते पचवता येत नसावं म्हणून ते असे खोटे नटे आरोप करत करावे करत असावे मुख्यमंत्रीपदाबद्दल सगळीकडून सांगोपांग चर्चा सुरू आहे अजित पवार गटाची म्हणत आहेत अजितदादांना मुख्यमंत्री द्यासी त्यांना किंवा एकनाथ शिंदे असं प्रत्येक प्रत्येक आमदाराला किंवा प्रत्येक पक्षाला वाटतं ना आपला ने नेता मुख्यमंत्री व्हावं हो। यात काही वावगं काही नाही आहे त्यामुळं प्रत्येक जे जनजे प्रत्येकजण प्रत्येकाच्या ठिकाणी बरोबर आहेत बरं सगळ्या आमदारांना सूचना दिल्या आहेत की आपल्याला तुम्हाला काय नाही नाही आम्ही मतदारसंघातच आम्ही नेहमीच मतदारसंघात पाचवी वर्षी मतदारसंघात असतो त्यामुळे आम्ही पुणे मुंबई आमचं फरक कमी असतं शेवटी विकासाच्या बाबतीमध्ये काय मिटिंग असतील किंवा विकासाचं हे असतील त्या बाबतीत आम्ही फक्त हे करतो त्यामुळे काय अडचण काय नाही आम्ही प्रत्येकजण आपापल्या तालुक्यातच असतो आणि आमदार शेवटी तालुक्यात असल्यानंतरच आमदार होऊ शकतो रामदास कदमांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की अजित पवारांचे आमदार वाढल्यामुळे आमची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली आहे कदमसाहेब खूप मोठे नेते आहेत त्यांच्याबद्दल मी काय जास्त बोलव असं मला काय वाटत नाही त्यांच्याबद्दल त्याच्यामुळं म्हणजे तुमचीच माणसं जास्त वाढल्यामुळे एकनाथ शिंदे हो आमची आम माहिती आहे पर... आम्ही सगळेजण बरोबर आहे शेवटी प्रत्येक मगाशी म्हटलं पण प्रत्येक नेत्याला वाटतं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला नेता कुठंतरी मोठा मुख्यमंत्री आहोत त्यात काही वावगं काहीच नाही आहे त्यांच्या बोलण्यातून असं दिसतंय की अजितदादांमुळे त्यांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न बंगत आहे असं असं अजिबात नाही ते काही बोलण्याचा कदाचित चुकीचा अर्थ आपण सगळेजण काढत असा आहोत बाकी काय म्हणाला हर्षवर्धन पाटलांना काय तुमचा सल्ला असेल ते, ते राज्याचे खूप मोठे नेते आहेत त्यांच्याबद्दल मी आधी काय जास्त बोलावं आमचे नेते अजूनही ते माझे नेते आहेत आमचे पण नेते आहेत त्यामुळं मी त्यांच्याबद्दल जास्त काय बोलू शकत नाही परंतु निश्चित प्रकारे शेवटी विजय विजय असतो पराभव पराभव असतो शेवटी त्यांच्याबद्दल मी काय जास्त बोलणं वाव म्हणजे उचित नाही धन्यवाद थँक्यू